गोंदिया शहरात तीन आणि आमगाव येथे एक अशा चार घरफोडी प्रकरणांचा गोंदिया शहर पोलिसांनी यशस्वी तपास करत उलगडा केला असून तब्बल दोन लाख सदुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. दोन जून रोजी फिर्यादी अनंत शास्त्री यांनी त्यांच्या कुटुंबासह कर्नाटकला गेले होते. सतरा जून रोजी घरी परतल्यावर त्यांनी पाहिलं की घराचं मुख्य दार तोडलं असून कपाटातील सोनं, चांदी आणि रोख रक्कम असा सुमारे दोन लाख ब्याण्णव हजार रुपयांचा ऐवज चोरीला गेलाय. गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांनी गोपनीय माहिती, फॉरेन्सिक तज्ज्ञ आणि डीबी पथकाच्या मदतीनं तीन संशयितांना अटक केली. तपासादरम्यान आरोपींकडून रोख रक्कम, चांदीचे दागिने, मोबाईल, लॅपटॉप, कॅमेरा आणि चोरीसाठी वापरलेली दुचाकी असा सुमारे दोन लाख सदुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अपर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, गोंदियाच्या उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी बानकर यांच्या मार्गदर्शनाखाली गोंदिया शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर पर्वते, डीबी पथकाचे पोलीस हवालदार कवलपालसिंग भाटिया, सुदेश टेंभरे, निशिकांत लोंदासे, प्रमोद चव्हाण, सतीश शेंडे, दीपक रहांगडाले, पोलीस शिपाई दिनेश बिसेन, सुभाष सोनवाने, मुकेश रावते, अशोक रहांगडाले, प्रमोद शेंडे, राकेश बंजारे, सोनू नागपुरे तसेच फॉरेन्सिक तज्ज्ञ सहाय्यक पोलीस निरीक्षक दुरसेलवार, पोलीस हवालदार रितेश लिल्हारे, रवींद्र शहरे यांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.